Bye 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 bye, एवढा उकाडा आहे हो या मुंबईत, नको वाटतं बाबा इथं राहणं. अहो का थांबलाय हो इकडं?
अगं काय नाही ग जान्हवी, आज जमिनीचा तुकडा बघून मला आपली गावची शेती आठवली. असं सोन्यासारखा तुकडा होता आपला गावाला, तो इकून इथं आलो मुंबईमध्ये. कर्ज झालं होतं, कर्ज कमी करण्यासाठी जमिनीचा सोन्यासारखा तुकडा विकला. कर्ज काय कमी होईना आणि ताप अजून वाढत गेलाय ग. जगणं मला जमना झालंय आता.
हो असं नका ना वंगाळ बोलू. शेतकरी हायसा तुम्ही, या जगाचा पोशिंदा. वरीस वरीस भर पाऊस नाही पडला म्हणून न कसणारा माणूस आज या पैशाच्या कर्जाला झटतोय वय. तुमची अर्धांगिनी हाय की तुमच्या सोबत. आपण आत्महत्या नाही करायची, आपण लढायचं नाही, आपण लढायचं. अहो कुठं हरवलायसा? चला जायचंय की आपल्याला आता मेहनत करायला.